नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात एक धक्कादायक बातमी. बातमी परभणीहून आहे. परभणीत किरकोळ कारणावरून शिवसेना नगरसेवकाची हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अमरदीप रोडे असं हत्या झालेल्या नगरसेवकाचं नाव आहे. परभणीतील जायकवाडी वसाहत परिसरातील ही घटना आहे. प्रभाग क्रमांक 3 मधील शिवसेनेचे नगरसेवक अमरदीप रोडे हे रविवारी सकाळी 10 वाजता पाण्यासंदर्भात प्रभागातील काही महिलांचा फोन आल्यानं जायकवाडी वसाहत परिसरात गेले. यावेळी रोडे यांचा सहकारी रवी गायकवाड आणि किरण डाके यांच्यासोबत याच भागातील पाण्याच्या खड्ड्यावरून रोडे यांच्याशी वाद झाला. या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्यावेळी किरण डाके आणि रवी गायकवाड यांनी रोडे यांच्यावर कुऱ्हाडीने वार केले. रोडे हे खाली पडल्यानंतर त्यांच्या डोक्यात दगड मारला. यात अमरदीप रोडे यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान या घटनेतील दोन्ही आरोपींनी तात्काळ नवा मोंढा पोलीस ठाणे गाठून गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक करून घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर रोडे यांचा मृतदेह रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. मात्र या घटनेमुळे शहरात चांगलीच खळबळ उडाली. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
Indian Motion Pictures Producers Association मान्यताप्राप्त संवाद मूव्हीज अँड प्रोडक्शनसाठी कायमस्वरूपी DOP नेमणे आहे. व्हिडिओ प्रोडक्शनमधील 3 वर्षांचा अनुभव किंवा 5D Sony NX series कॅमेराचा अनुभव आवश्यक. फीचर फिल्म, शॉर्ट फिल्म किंवा वेबसिरीज शूटिंगचा अनुभव असल्यास प्राधान्य. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.